नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वित्तीय समावेशनासाठी आगामी वीस वर्षांचा आराखडा तयार करण्याचे पंतप्रधानांचे रिझर्व्ह बँकेला निर्देश. रोजंदारी कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात झालेल्या चकमकीत दोन सुरक्षा जवान धारातीर्थी, एक नागरिक जखमी. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. आणि सायना नेहवाल मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. वित्तीय समावेशनासाठी पुढल्या वीस वर्षांचा आराखडा तयार करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिझर्व्ह बँकेला दिले आहेत. रिझर्व्ह बँकेच्या ऐंशी वर्षांच्या वाटचालीनिमित्त मुंबईत एन सी पी ए इथं आयोजित वित्तीय समावेशन परिषदेत ते आज बोलत होते. रोजंदारीवरचे कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज असून यासाठी कल्पक मार्ग शोधण्याचं आवाहन पंतप्रधानांनी बँकिंग क्षेत्राला केलं आहे. वृक्षारोपणासारख्या कृषी संबंधित उपक्रमांना बँकांनी कर्जपुरवठा केला पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं कारण सावकारी कर्जाचे पाश आहेत. या आत्महत्यांचं वृत्त केवळ बातम्यांपुरतं मर्यादित न राहता बँकिंग क्षेत्रानं त्याची दखल घेतली पाहिजे अशी सूचना त्यांनी यावेळी केली.
भी जहां जाना पड़ता है मांगने के लिए, वो जगह है बैंक. तो मैं भी आज यहां मांगने के लिए आया हूं. सारे गरीब, एक प्रकार से मार्जिनल फार्मर, एक प्रकार से दलित, पीड़ित, शोषित, वंचित, आदिवासी, ये सभी मेरे परिवार के सदस्य हैं. और उस परिवार के एक प्रतिनिधि के रूप में मैं आज वित्त विश्व के पास मैं कुछ मांगने आया हूं. और जब आप अस्सी साल मना रहे हो तो जरूर किसी को निराश नहीं करोगे, ये मुझे पूरा विश्वास है.
प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत चौदा हजार कोटी रुपये जमा झाले असल्याची माहितीही पंतप्रधानांनी दिली. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत आपल्या चलनाच्या मुद्रणासाठी स्वदेशी कागद आणि शाई वापरण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. यावेळी एका पुस्तिकेचंही प्रकाशन झालं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आगामी काळात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असेल असं सांगितलं.
तर बँकिंग सेवा गरिबांपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज असून बदलत्या काळानुसार रिझर्व्ह बँक आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करेल असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी सांगितलं. कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक उद्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बंगळुरू इथं सुरू होणार आहे. पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते बैठकीचं उद्घाटन होईल. पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आल्यानंतरची ही पहिलीच बैठक असून याची कार्यक्रम पत्रिका निश्चित करण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज बंगळुरू इथं बैठक झाली. तीन दिवस चालणाऱ्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या या बैठकीत केंद्रीय मंत्री, भाजपाशासित राज्यांचे मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. या बैठकीत दक्षिण तसंच ईशान्य भारतात पक्ष संघटना मजबूत करण्यासंदर्भात विचारविनिमय होणार आहे. पक्षाची सदस्य संख्या दहा कोटींवर पोहोचली असून सदस्यता अभियान पंधरा एप्रिलपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती प्रवक्ते शहानवाज हुसेन यांनी बंगळुरू इथं पत्रकारांना दिली. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात दहशतवाद्यांविरुद्ध झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले असून एक नागरिक जखमी झाला आहे. कुंझेर गावात तांगमार्ग भागात दहशतवादी लपले असल्याची खबर मिळाल्यावर सुरक्षा दलांनी आज या भागात शोधमोहीम सुरू केली. मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. सुरक्षा दलांनी त्यांना प्रत्युत्तर दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संत नामदेवांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या पंजाबमधल्या घुमानमध्ये उद्यापासून अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला प्रारंभ होत आहे. घुमान इथं संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून उद्या सकाळी नऊ वाजता महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर माधवी वैद्य यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर सकाळी दहाच्या दरम्यान ग्रंथदिंडी निघणार असून यात नांदेडची भक्त नामदेव दिंडी, कृषी दिंडी सहभागी होणार आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजता गुरुनानक देवजी सभा मंडपात संमेलनाचं औपचारिक उद्घाटन होणार असून केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर साहित्य आणि ललित कला अनुबंध असा चर्चात्मक कार्यक्रम होईल. संत नामदेवांच्या हिंदी रचनांवर आधारित नृत्यबानी हा नृत्याविष्कारही सादर होणार आहे अशी माहिती आमच्या प्रतिनिधी शिवानी जोशी यांनी दिली आहे. विश्वशांती, एकात्मता आणि अहिंसा याविषयी संदेश देणाऱ्या जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. यानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महावीर जयंतीनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यात महावीर जयंतीनिमित्त जैन सामुदायिक समितीतर्फे मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भगवान महावीर यांच्या जीवन कार्यावर आधारित भित्तीपत्रकं, बेटी बचाव अभियान रथ, गौ महिमा रथ यांचा समावेश करत मिरवणुकीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली.
औरंगाबाद शहरात महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. काँग्रेस नेते राजेंद्र दर्डा, आमदार सुभाष झांबड, खासदार चंद्रकांत खैरे या रॅलीत सहभागी झाले होते. नागपूरमध्ये श्री दिगंबर जैन परवार मंदिर ट्रस्ट, जैन मंदिर परवारपूर इतवारी इथून आज शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सहभागी झालेल्या मुलांनी अहिंसेची शिकवण देणाऱ्या भित्तीपत्राच्या माध्यमातून जनजागृती केली. विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सोलापूरमध्ये आज महावीर जयंती साजरी करण्यात आली. लातूर इथंही महावीर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमध्ये महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. बीड जिल्ह्यातल्या कडा आष्टी इथल्या गावातून मिरवणूक काढत महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यात महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त जैन समाज, विविध शिक्षण आणि सामाजिक संस्थांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. जळगाव इथंही महावीर जयंतीनिमित्त मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जैन नवयुवक मंडळातर्फे शोभायात्रा काढण्यात आली. आज जागतिक ऑटिझम दिन, स्वमग्नता जागरूक दिन. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. तो लहान मुलांमध्ये आढळतो. मूल जन्माला आल्यानंतर त्याची टप्प्याटप्प्यानं अपेक्षित असणारी प्रगती जर खुंटली तर ते मूल या विकाराला बळी पडलं आहे असं समजावं. हे पालकांनी तपासणंही गरजेचं आहे. या आजाराचं पहिलं लक्षण मूल तीन वर्षांचं होईपर्यंत लक्षात येऊ शकतं. अपेक्षित वयात जर मुलांकडून हसणं, बोलणं अशा प्रतिक्रिया येत नसतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. या आजाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या भारताच्या सायना नेहवालनं विजयी घोडदौड कायम राखत आज मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली. आज क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात सायनानं चीनच्या स्यू यावचा एकवीस तेरा, एकवीस नऊ अशा सरळ गेममध्ये पराभव केला. उपांत्यपूर्व सामन्यात सायनाची गाठ चीनच्याच पंधराव्या मानांकित सन यूशी पडणार आहे. महिला दुहेरीत भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पुनप्पा या जोडीला पराभवाचा सामना करावा लागला. काश्मीर खोऱ्यात झेलम नदीच्या पाण्याची पातळी धोक्याच्या पातळीपेक्षा बरीच खाली असल्यानं सध्या तरी श्रीनगर शहर किंवा काश्मीरमधल्या कुठल्या भागाला पुराचा धोका नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र येत्या चोवीस तासात पुन्हा हलका पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. प्रशासन परिस्थितीवर पूर्ण लक्ष ठेवून असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. सैन्य दलानंही आपल्या तुकड्या सज्ज ठेवल्या आहेत. दरम्यान आज सकाळी पावसानं विश्रांती घेतल्यामुळे रहिवाशांना काहीसा दिलासा मिळाला. सहाशे वाहनं अडकून पडलेल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग मोकळा करण्याचं कामही सुरू करण्यात आलं आहे.
हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान एकवीस, नागपूर एक्केचाळीस आणि अठरा, पुणे सदतीस आणि सोळा, औरंगाबाद सदतीस आणि बावीस, नाशिक छत्तीस आणि पंधरा, कोल्हापूर छत्तीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि बावीस, सोलापूर चाळीस आणि बावीस आणि अमरावती कमाल अडतीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वित्तीय समावेशनासाठी आगामी वीस वर्षांचा आराखडा तयार करण्याचे पंतप्रधानांचे रिझर्व्ह बँकेला निर्देश. रोजंदारी कामगार, लघुउद्योजक आणि शेतकऱ्यांना वित्तीय समावेशनात आणण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात झालेल्या चकमकीत दोन सुरक्षा जवान धारातीर्थी, एक नागरिक जखमी. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. आणि सायना नेहवाल मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. चोवीसावे जैन तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. वैशाली गणराज्याच्या कुंडग्राम इथं त्यांचा जन्म झाला. पिता सिद्धार्थ आणि माता त्रिशला यांच्या या सुपुत्रानं सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय, क्षमा या चिरंतन मूल्यांची शिकवण संपूर्ण जगाला दिली. आजच्या बदलत्या आर्थिक सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांची शिकवण आणि विचार याबाबत चर्चा करण्यासाठी भद्रेश जोगाणी यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.